गडहिंग्लज तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीने गुणवंतांचा सत्कार. माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या सभागृहात झाला कार्यक्रम. प्रकाश चौगुले, डी एस गुरव यांचाही झाला विशेष सत्कार. गडहिंग्लज तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीने दहावी बोर्ड परीक्षेत मराठी विषयात पंच्याण्णव पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या सभागृहात झालेल्या गौरव गुणवंतांचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राजेंद्र खोराटे होते. कार्यक्रमाची सुरुवात रोपाला पाणी घालून करण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविक कोजामिशीचे संचालक सचिन शिंदे यांनी केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे आचार्य अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळवल्याबद्दल प्रकाश चौगुले, पर्यवेक्षक पदावर नियुक्त झाल्याबद्दल डी एस गुरव यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सुनंदा माने, डी एस गुरव, राजेंद्र खोराटे यांनी मनोगत व्यक्त केली. मराठी विषयात दहावी बोर्ड परीक्षेत पंच्याण्णव पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या बेचाळीस गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी Raosaheb Murgi, Vishwajit Chavan, D M Mokasi, Y V Taral, Ramesh Chougule, Sudhir Gurav, Sunil Gurav, Anil Lokhande, Anil Patil, Sneha Parde आदींसह शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन अर्जुन हराडे यांनी केलं, तर संपत सावंत यांनी आभार मानले.